आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
लाचखोर मुख्याध्यापक व शिक्षक एसीबीच्या जाळ्यात. स्थगित केलेली वेतनवाढ सुरू करावी तसेच वेतनश्रेणी लागू करण्यासाठी 15,000ची लाच स्वीकारताना मुख्याध्यापक कैलास पाटील व उपशिक्षक गोपाल पाटील यांना रंगेहात एसीबीनं लाच स्वीकारताना ताब्यात घेतले आहे. तक्रारदार शिंदखेडा तालुक्यातील बेटावद येथील जनता प्रसारक संस्था संचालित महात्मा गांधी विद्यालय मांजरोद इथं कार्यरत आहेत. त्यांची जुलै 2023 पासून एक वर्षासाठी वेतनवाढ स्थगित करण्यात आली व तक्रारदाराला 12 वर्ष होऊनही वरिष्ठ वेतनवाढ लागू केली नसल्यानं तक्रारदारानं मुख्याध्यापक कैलास पाटील यांची भेट घेतली असता दोन्ही कामांसाठी 15,000 रुपयांची लाच मागण्यात आली होती. याची तक्रार तक्रारदारानं मोबाईलद्वारे Dhule एसीबीकडे केली होती. त्या अनुषंगानं शिरपूर तालुक्यातील मांजरोदच्या महात्मा गांधी विद्यालयाचे मुख्याध्यापक कैलास पाटील व उपशिक्षक गोपाल पाटील यांना लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आला आहे. या कारवाईनं शिक्षण क्षेत्रातील लाचखोरांमध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.